नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पिवळे चिकट सापळे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. थोडक्यात येलो स्टिकी ट्रॅप आपण याला म्हणतो. हे पिवळे चिकट सापळे जे आहेत हे आपण आपल्या बागामध्ये कीटकचा नाश करण्याकरता, म्हणजे ऑर्गॅनिक प्रकारे एक आपण कुठलंही औषध न मारता आपण हे सापळे जे आहेत ते बागेमध्ये लावतो. यामध्ये दोन प्रकारचे सापळे आपण प प्रामुख्याने मिळतात. एक निळा सापळा आणि दुसरा आहे तो पिवळा सापळा. पिवळा सापळा शक्यतो हे मावा, पांढरी माशी, बुरशी पस पसरणारे मच्छर, फुलकिडे आणि तुडतुडे हे जे ह्याच्याकरता याचा उपयोग होतो पिवळ्या सापळ्याचा. आणि हे लावल्यानंतर साधारणतः याचा हे जे आहे ते पंचेचाळीस दिवस त्याचे पोटेन्शी राहते किंवा एक चिकटपणा राहतो. हे आपण बागेमध्ये लावणं अत्यंत जरुरीचं आहे, कारण एकदा मोहर आपल्या आंब्याचा बाहेर पडला की आपण शक्यतो कीटकनाशक मारत नाहीत. कारण काय होतं की त्यामुळं आपल्या बागेमध्ये येणाऱ्या जे हे आहेत मधुमक्खी किंवा मधुमाशा, त्या येण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळं जर आपण हे बागेमध्ये पिवळे चिकट सापळे लावले तर फार चांगलं आहे. हे सापळे साधारणतः औषधाच्या दुकानामध्ये जे कृषी सेवा केंद्र असतं यामध्ये आपणाला मिळू शकतात. साधारणतः एक पंचवीसचं पॅक असतं, त्यामध्ये एक वीस सापळे हे पिवळे येतात आणि त्याबरोबर एक पाच सापळे हे ब्ल्यू कलरचे येतात. हे सापळे लावल्यामुळं एक पन्नास टक्के आपल्या बागेमध्ये येणारे कीटक जे आहेत, इन्सेक्ट्स, मावा, पांढरी माशी, बुरशी पसरणारे मच्छर, तुडतुडे, फुलकिडे आणि निळे सा सापळे जे आपण वापरतो त्या निळ्या सापळ्यामुळे साधारणतः तुडतुडे आणि दुसरे इन्सेक्ट त्यावर हे होतात, अट्रॅक्ट होतात.
तर हे साधारणतः आपण झिगझॅग पद्धतीने बागेमध्ये लावायला पाहिजे. म्हणजे साधारणतः एका ओळीमध्ये एक तीन जरी टाकले आपण झिगझॅग पद्धतीने, साधारणतः पंचवीस तीस फुटावर आपण एक सापळा टाकायला काहीच हरकत नाही. सध्या मी हे कमी प्रमाणात टाकलेत कारण अजून मोहर पाहिजे तसं बाहेर पडलेला नाही. पण एकदा मोहर बाहेर पडल्यानंतर साधारणतः एक शंभर शंभर एक सापळे आपण याच्यामध्ये टाकू. आज आपण पन्नास सापळे टाकलेले आहेत आणि याच्याबरोबर गरज पडली तर पांढरे सापळे पण येतात, ते सुद्धा आपण वापरू शकतो. सध्या ह्या सापळ्यांची जी किंमत आहे हे बाजारामध्ये मला साधारणतः एकशे पंच्याहत्तर रुपयाला पंचवीसचा बॉक्स मिळाला, म्हणजे साधारणतः सात रुपयाला एक हे एक पडतं. जर किंवा आपण ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागू शकता. येलो टिक्की स्टिकी ट्रॅप म्हणून ॲमेझॉनवर सर्च केलं तर मिळतात ते, किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये सुद्धा हे अवेलेबल होतात. तेव्हा हे बघू शकता, आजच मी लावलेत, याला लगेच हे चिटकलेले आहेत आणि साधारणतः याचं जे पोटेन्शियल आहे ते हे पंचेचाळीस दिवस टिकतात. परत आपल्याला गरज वाटली तर पुन्हा एक दोन पॅकेट आणून हे करायचं. आता आत्ता पहा, हे जस्ट मी एक पंधरा ते वीस मिनटापूर्वी लावले आहेत, त्याला लगेच इन्सेक्ट चिकटलेले आहेत, बघू शकता आपण. या पद्धतीने जर आपल्याला नैसर्गिक पद्धतीने इन्सेक्टचा बंदोबस्त करायचा असेल तर हे येलो पिवळे सापळे, चिकट सापळे या नावाने बाजारामध्ये मिळतात. आपण ते अवश्य मागून घ्या, आपल्या बागेमध्ये ते वापरू शकता, जेणेकरून इन्सेक्टचा प्रादुर्भाव बागेमध्ये कमी होईल व आपल्या मोहर जो येईल त्या मोहरचं फारसं नुकसान होणार नाही. करिता आपण आपल्या बागेचं संरक्षण करण्याकरता पिवळे चिकट सापळे हे अत्यंत उपयोगात आहे. जर ही माहिती आवडली असेल तर माझं Sheti Mazi karyashala या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.